पप्पा, कंपास आणली का?
सॉरी बाळा, नाही आणले आज.
घ्या गिळा. कोणतीच गोष्ट कशी लक्षात राहत नाही हो. लक्षात राहत नाही की मुद्दाम विसरताना तेच कळत नाही.
हे विनोद, काय का मला बघून तोंड लपवत असतोय? घर भाडं कधी देणार? एक तर डिपॉझिट न घेता घर भाड्याने दिलं मी तुला. हा, फर्निचर, टीव्ही सगळं तुला मी वापरायला दिलं फुकटमध्ये.
दादा, मला फक्त काही दिवस द्या, तुमचे पैसे मी नक्की आणून देतो.
अरे बाबा, तीन महिने झाले, एक रुपया भाडा दिला नाहीस तू मला. आता चौथा महिना चालू झाला.
अहो तुमचा पगार होतो का कधी वेळेवर? चुरू चुरू बोलायला तेवढं येतं तुम्हाला.
मग आता फाशी घेऊ? दररोज पगार आणून दिला, तुझ्या हातात आणून देतो ना, कधी काटकसर करतेस? नुसता ह्या आण ते आण. आता मागच्या वर्षी तुझा भाऊ आजारी होता तर भांडार करून माझ्याकडून ऐंशी हजार रुपये घेऊन त्याला the less ना. आता गाडीत पेट्रोल टाकलं सुद्धा माझ्याकडे पैसे नाहीयेत. याच्याकडून त्याच्याकडून शंभर दोनशे रुपये घेऊन कसे दिवस काढतो ना ते फक्त माझं मला माहिती आहे. असं वाटतं कुठेतरी जाऊन जीव द्यावं, आता घर सोडून कुठेतरी लांब निघून जावं. हॅलो साहेब, नमस्कार सर.
विनोद, कुठे आहेस रे?
मी कात्रज कात्रज जवळ सर, पुद्यान जवळ सर, कामच येतोय.
तू अजून कात्रज जवळच आहेस? तुला मी काल सांगितलं होतं एक तास कामावर लवकर ये म्हणून, तरी तू कामाच्या वेळेपेक्षा एक तास उशिरा येतोयस.
सर सर सॉरी सर, माझ्या गाडीतलं पेट्रोल संपलं सर. मी बसनेच येणार होतो पण माझी बस चुकली सर.
तुला कामावर यायची गरजच नाही. याआधी अगोदरही तू सात आठ वेळेस असंच कारण दिलायस. दुसरा माणूस बघतो मी कामावर, त्यामुळे तू कामावर यायचं कष्टच घेऊ नकोस.
Sir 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 sorry sir, sorry sir. Sir मी तुमच्या पाया पडतो सर. स्वतःचं मन मारून घर कसं भागवतं ना ते फक्त माझं मला माहिती. नुसती उठता बसता टोमणे मारत असतेस. बस, मला तर आता तुझा कंटाळा आलाय.
काय म्हणालात? कंटाळा आलाय? माझा कंटाळा आलाय? बरोबर आहे, येणारच. बाहेर कुठली तरी सटवी मिळाली असेल ना मजा मारायला, माझा कंटाळा येणारच.
अरे काय बोलतोय तुझं तुला कळतंय का?
का थांबलात? मारा की अजून मारा, मारा मला, मारा ना, का थांबलात? मारा.
मी जीव दिला तर माझ्या मुलीचं कसं होईल? तिथं माझ्या खूप प्रेम करते. नाही नाही, मला माझ्या मुलीसाठी जगावंच लागेल.